shengdana हा सुक्या मेव्यातील एक पदार्थच आहे. त्यातले त्यात प्रत्येकाच्या घरामध्ये शेंगदाणे हे उपलब्ध असतात. शेंगदाण्याला गरिबांच्या घरातील स्वस्तात असणारा बदामसुद्धा म्हटलं जातं. घरामध्ये असणाऱ्या कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये आणि तोंडाला चव येईल असा चटपटीत मसाला शेंगदाणे आज आपण बनवणार आहोत. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मसाला shengdana बनवण्यासाठी मी इथे 1 कप शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपल्याला थोडेसे मोठे बघूनच घ्यायचे आहेत. वजनी म्हणाल तर हे शेंगदाणे कमीत कमी 100 ते 125 ग्रॅम असेल. आता हे शेंगदाणे आपल्याला एका खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कोणत्याही वाटीने हे शेंगदाणे मोजून घेऊ शकता. मोठे शेंगदाणे घेतले की ते तळायला सुद्धा अगदी सोयीस्कर होतं. आता हे शेंगदाणे आपल्याला अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्या शेंगदाण्यावर असणारी धूळ, कचरा अगदी स्वच्छ धुवून काढायचा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने चोळून चोळून हे शेंगदाणे आपल्याला धुवायचे आहे. तुम्ही पाहू शकता शेंगदाण्यावरील जे टरफल आहे ते अगदी भिजलेलं आहे. शेंगदाणे फक्त आपल्याला धुवून काढायचे आहेत, भिजत घालायचे नाही. शेंगदाणे आता आपल्याला एका चाळणीतून त्याचं पाणी निथळून घ्यायचं आहे. पाणी निथळल्यामुळे त्याच्यामध्ये असणारं एक्स्ट्राचं पाणी हे चाळणीमधून गळून जातं आणि शेंगदाणे थोडेफार कोरडे होतात. पण आपल्याला इथे फक्त ओलसर शेंगदाण्यांचाच वापर करायचा आहे. ते भिजत घालायचे नाही किंवा जास्त वेळ पाण्यातही ठेवायचं नाही. जेमतेम त्यांचं वरचा भाग भिजेल इथपर्यंतच आपल्याला शेंगदाणे ओले करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यावरील जे बॅटर आहे ते बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला एका बाउलमध्ये 2.5 टेबलस्पून बेसन पीठ घ्यायचं आहे. आपण जेवढे शेंगदाणे घेणार आहोत त्या शेंगदाण्याच्या प्रमाणेच पिठाचं प्रमाणही घ्यायचं आहे. बॅटर आपलं खुसखुशीत होण्यासाठी आणि कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता ह्या पिठामध्ये 1 टीस्पून लाल मिरची पावडर, त्यानंतर पाव चमचा हळद पावडर, चिमूटभर हिंग किंवा पाव चमचा टाकलं तरीही चालेल, त्यानंतर चवीनुसार मीठ. हे सगळे कोरडे जिन्नस चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व पिठामध्ये हे सगळे पदार्थ एकजीव होतात. बॅटर आपलं खुसखुशीत व्हावं यामध्ये आपण आणखीन एक पदार्थ ॲड करणार आहोत. या इथे 1 टीस्पून आपण तेल वापरणार आहोत. हे तेल अगदी रूम टेम्परेचरवरचंच आहे. या तेलामुळेही पीठ आपलं अगदी खुसखुशीत तयार होणार आहे. तसेच शेंगदाण्यांना आंबट चव यावी म्हणून इथे आपण लिंबाचा रस वापरणार आहोत. आता बऱ्याच वेळा प्रत्येकाच्या घरात चाट masala किंवा आमचूर पावडर हे उपलब्ध नसतं, म्हणून त्यासाठी दुसरा पर्याय म्हणजे लिंबाचा रस. अगदी नॅचरली आहे आणि त्यामुळे शेंगदाणे अगदी आंबट तिखट चवीला छान लागतात. लिंबाचा रस आणि तेल हे सर्व पिठाला एकसारख्या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपलं पीठ अगदी खुसखुशीत तयार होतं. हे पहा, अशा पद्धतीने चोळून घ्यायचं, त्याची अशी घट्ट मूठ वळली पाहिजे. ह्या पिठामध्ये आता आपल्याला जे ओले केलेले शेंगदाणे आहे ते घालून घ्यायचे आहे. जर ओले नसतील तर थोडेसे ओले करा आणि नंतर त्या पिठामध्ये मिक्स करून घ्या, म्हणजे सर्व पीठ हे सर्व शेंगदाण्यांना एकसारखं लागेल. पीठ आपल्याला शेंगदाण्यांबरोबर छान मिक्स करायचं आहे. आता या शेंगदाण्यांमध्ये बरंचसं कोरडं पीठ शिल्लक राहतं, तर त्या पिठाला पुन्हा आपण एक एक चमचा घालून हे असं ओलसर करून घेणार आहोत की ज्यामुळे सगळं पीठ हे सर्व शेंगदाण्यांना लागतं. तर कमीत कमी इथे 3 किंवा 4 टेबलस्पून पाणी वापरायचं आहे, यापेक्षा जास्त पाणी वापरू नका. शेंगदाण्यांमध्ये अनेक प्रकारचे पोषक घटक असतात, प्रोटीन्स असतात, ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. शेंगदाणे कोणत्या ना कोणत्या पद्धतीने शरीरासाठी खाल्ले पाहिजे. तर अशा प्रकारे सर्व शेंगदाण्यांना हे पीठ लावून घ्यायचं आहे. खूप ओलसरही करायचं नाही आणि खूप कोरडंही ठेवायचं नाही, कारण आपण ते तळून काढणार आहोत. सुरुवातीला तेल लो टू मीडियम हीटवर गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक शेंगदाणा सोडल्यानंतर हलकेसे बुडबुडे यायला लागले की त्यानंतरच बाकीचे शेंगदाणे तेलामध्ये सोडायचे आहे. तेलामध्ये शेंगदाणे सोडले की आपल्याला एकदम लो मीडियम हीटवर गॅस करायचा आहे. अजिबात याला मीडियम किंवा हाय फ्लेमवर गॅस ठेवायचा नाही. शेंगदाणे आपल्याला लो मीडियम हीटवर छान खरपूस तळून घ्यायचे आहे. तेलामध्ये गेल्यानंतर शेंगदाणे हे वेगळे होतात. ज्यावेळेस तुम्ही शेंगदाणे तेलामध्ये सोडता त्यावेळेस तेल अंगावर उडण्याची शक्यता आहे, त्यामुळे हाताने सोडताना थोडंसं सावधगिरीनेच सोडा. जर तसं जमत नसेल तर झाऱ्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही शेंगदाणे तेलात सोडू शकता. शेंगदाण्याला गोल्डन ब्राऊन रंग आला की हे शेंगदाणे आपल्याला तेलातून काढून घ्यायचे आहे. ज्यावेळेस हलकेसे बुडबुडे शेंगदाण्यांना येतात त्यावेळेस समजून घ्यायचं की आतपर्यंत आपले शेंगदाणे छान खरपूस तळून झालेले आहे. तर अशाच पद्धतीने सर्व शेंगदाणे आपल्याला लो मीडियम हीटवर तळून घ्यायचे आहेत. या इथे आपले सर्व शेंगदाणे तळून झालेले आहेत. या शेंगदाण्यांमध्ये अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि उरलेलं अर्ध लिंबू पुन्हा एकदा त्या लिंबाचा पिळून आपण याच्यावर रस घालणार आहोत की ज्यामुळे पुन्हा वरील भागही अगदी मस्त तिखट आंबट शेंगदाण्यांना चव येते. ह्या अशा प्रकारचे शेंगदाणे तुम्ही अगदी कमी वेळेत हव्या त्या वेळेस करून खाऊ शकता. ह्या शेंगदाण्यांना वेळही कमी लागतो आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त खुसखुशीत हे शेंगदाणे तयार होतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.